कुणा कुणाला घरगुती खीर बनवायची आहे त्यांनी बघा. बघा असं करायचं, गहू पाण्यात टाकायचं पहिल्यांदा, परत असं फडक्यामध्ये बांधून घ्यायचं. बांधून घेतल्यावर असं आपटायचं, आपटत राहायचं आपटत राहायचं. असं आपटून झालं का नाही मग असं एका दुसऱ्या साईडच्या भांड्यात काढून ठेवायचं. हो का, हे दिसलं का? असं काढायचं, परत उशीर धुवायचं, थोडा वेळ 15 ते 20 मिनटं भिजू घालायचं पाण्यात आणि नंतर गरम उकळलेल्या पाण्यात जेवढं लागतंय तेवढं पाणी घेऊन त्यात टाकायचं. मग गरमागरम खीर तयार होत्या. नंतर ना गूळ घालायचा, काय असेल ते आपला मसाला त्यात मिक्स करायचा, काजू बदाम घालायचं आणि मस्तपैकी खीर खायची. तर हे असं बनवायचं बघा सरा. हे बघा, हे असं गहू घ्यायचं, पाण्यात घालायचं, परत असं फडक्यामध्ये बांधायचं आणि असं आपटायचं दगडावर. कशाला मॉलमधलं जाऊन पॉलिश केलेलं गहू आणायचं, कुणाकुणाला भेटत नाही हो, म्हणून सांगितलं. सगळेच काही पॉलिश केलेलं खात नाहीत, आमच्यासारखे गरीब पण असतात.